श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना. तर Jyoti's Creation या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी ज्योती तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत करते. चला तर मग आज बनवूया तोरण. तर हे तोरण बनवण्यासाठी हे ड्राफ्टिंग मी तयार केलेलं आहे. हे ड्राफ्टिंग आहे पाच बाय सहा इंचाचं आणि अस्तरवर कॅनव्हास लावून आणि हे मी प्रेस करून घेतलेलं आहे आणि हे मेन फॅब्रिक मी घेतलेलं आहे. तर त्याच्यावर असे ठेवून आणि कडेकडेने आपल्याला शेपनुसार आकारानुसार शिलाई मारून घेऊन त्याला उलटवून घ्यायचं आहे आणि प्रेस करून घ्यायचे आहे. आणि हे सर्व पॅटर्न असे तयार केल्यानंतर त्याला आपण कडेने आपल्याकडे जी लेस असेल ती लेस लावून आणि त्याला डेकोरेट करा डेकोरेट करायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ थोडा पण हेल्पफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलला प्लीज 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 सबस्क्राईब करत जा, कारण आपलं मराठी चॅनल आहे तर आपल्या मराठी चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. आणि जर कोणाला माझ्याकडनं ह्या तुम्ही जर व्हिजिट केली असेल चॅनलवर तर माझ्या चॅनलवर तुम्हाला नवनवीन तोरण, बॅग्स वगैरे बघायला भेटतील. आणि जर कोणाला हव्या असतील तर मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, तर तुम्ही मला कॉलही करू शकता. पार्ट आपल्या तोरणाचे तयार केलेला आहे, कारण माझ्या दरवाजाची साईज थोडी मोठी असल्यामुळे. हे बघा, असे हे सात पीस मी तयार केलेले आहेत. तुमच्या दरवाजाच्या साईजनुसार ते पाच किंवा सहाही असू शकतात. अडोतीस इंच माझ्या दरवाजाचं माप आहे. तुमच्या दरवाजाचं माप घेऊन तुम्ही द वरची पट्टी तयार करायची आहे. तर इथे मी लेस घेतलेली आहे. लेसला मी कॅनव्हास लावून प्रेस करून घेतलेला आहे आणि त्याच मापाचं मी अस्तर देखील घेतलेलं आहे आणि ही पट्टी तयार केलेली आहे. तर आता आपण पार्ट तोरणाचे पार्ट कसे लावायचे ते आता आपण बघूयात. तर ह्या लेसचा मी आता सेंटर काढलेला आहे आणि ही लेस आहे ना फक्त वरच्या बाजूने स्टिच केलेली आहे, खालच्या बाजूने ती मी शिवलेली नाही आहे, ती मोकळी आहे. आता हा सेंटर काढला आणि त्याच्यानंतर कॉर्नरपासनं एक इंच सोडून द्यायचं आहे आणि इकडनं देखील एक इंच आपल्याला सोडून द्यायचं आहे. हे बघा, व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हे एक एक इंचाचं आपण सोडून दिलेलं आहे. आणि प्रत्येक ताईने काही ना काही करण्याचा प्रयत्न करा नक्की, कारण मी मागच्या व्हिडिओत देखील सांगितलं होतं. आणि हे बघा, जिथनं आपण एक इंच सोडलेलं आहे तिथनं आपल्याला चार इंच घ्यायचं आहे. हे आता चार इंच घेतल्यावर पुन्हा आपल्याला एक इंचचा गॅप सोडायचा आहे, पुन्हा चार इंच, असं पूर्ण पट्टीला किंवा लेसला आपल्याला करायचं आहे. कॉर्नरला एक इंच, पुन्हा चार इंच, पुन्हा एक इंच असं सोडत आपल्याला शेवटपर्यंत शेवटी पण एक इंच सोडायचं आहे. आणि आपल्याला जे आपण तोरणाचे पार्ट तयार केलेले आहेत, पान तयार केलेले आहेत, ते आपल्याला लावायचे आहेत. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं की प्रत्येक स्त्रीमध्ये कोणती ना कोणती ही कला लपलेली असते, तर तिला फक्त आपल्याला जागं करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. हे बघा, लावताना आपण सुरुवात सेंटरपासनं करायची आहे. ज्या पानाचा सेंटर घेऊन आणि पट्टीचा सेंटर घेऊन एक पान लावून घ्यायचं आहे, नंतर साईडचे तीन पान लावायचे आहेत. आता मी हे बघा, हे एक इंचाचं अंतर सोडल्यानंतर पुन्हा चार इंच अशा पद्धतीने आपल्याला हे पार्ट लावायचे आहेत. हे बघा, इथे मी एका साईडला पट्टी मोकळी ठेवली होती. अस्तर आणि वरची जी लेस आहे त्याच्यामध्ये आपल्याला ही पान लावायचं आहे आणि स्टिच करायचं आहे. जसं व्हिडिओ दाखवलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे. हे तोरण खूप सुंदर दिसतं, देव्हाऱ्याला तर अगदी अगदीच छान दिसतं हे. आणि हे सर्व पार्ट मी आता जॉईन करून घेणार आहे आणि तुम्ही देखील नक्की करण्याचा प्रयत्न करा. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी सोप्या पद्धतीने समजवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ देखील मी जास्त मोठा आणि लेंधी केलेला नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही नक्की नक्की बघा आणि स्टिच करा. अगदी आपल्याजवळ असलेलं ब्लाऊज पीस, ब्लाऊज शिवल्यानंतर जे कापड उरतं त्याच्याने देखील आपण हे ब्ला तोरण तयार करू शकतो. आता जी आपण पट्टी तयार केलेली होती त्या पट्टीला आपण ही आता लेस लावून घेऊया. जी लेस असेल ती लेस कडेकडेने लावून आणि हे बघा कॉर्नरला व्यवस्थित पॉइंट देऊन आणि आपल्याला टर्न मारून पूर्ण पट्टी कव्हर करायची आहे लेसने. त्याला तुम्ही वेगवेगळ्या डेकोरेटिव्ह आयटम लावून अजूनही सुंदर आणि डेकोरेटिव्ह करू शकता. हे बघा, ह्या पद्धतीने पूर्ण आपल्याला लेस लावून घ्यायची आहे कॉर्नरपर्यंत. हे आता कॉर्नर आला आणि इथे मी पट्टी संपवलेली आहे आणि ही फिनिशिंग शेवटची. आता तोरण टांगण्यासाठी आपल्याला हे हे तुम्ही कापडाचे देखील करू शकता, पण माझ्याकडे दोरी होती, ही घेतलेली आहे मी साडेतीन इंचाची. साडेतीन इंचाच्या लांब्या अशा मी दोऱ्या घेतलेल्या आहे. तुम्ही कापडाच्या पट्ट्या देखील तयार करून लावू शकता. कॉर्नर दोघं कॉर्नरला हे लावून घ्यायचं आहे.
हे बघा, हा एक कॉर्नर आणि दुसऱ्या कॉर्नरला देखील आपल्याला लावून घ्यायचं आहे. हे बघा, हा आपला दुसरा कॉर्नर, ह्या दुसऱ्या कॉर्नरला देखील मी आता लावून घेतलेला आहे आणि तोरणाचा सेंटर काढून आणि मध्यभागाला दोन लावून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे आपल्याला हे तोरण टांगण्यासाठी हे बघा हे चौघं मी कसे लावून घेतलेले आहे आणि हे आपलं फायनल लुक आपल्या तोरणाचा तुम्ही बघू शकता. याला तुम्ही नंतरून खूप काही डेकोरेटिव्ह करू शकता. खाली तुम्ही पॉम पॉम पण लावू शकता, वरती तुम्हाला फूल वगैरे पण तुम्ही लावू शकता आणि डेकोरेटिव्ह करायला करू शकता. मी याला नंतरून डेकोरेटिव्ह करणार आहे, पण हे बघा ह्या पद्धतीने त्याची घडी करून आपण ठेवूही शकतो. असं सुंदर असं आपलं हे तोरण तयार झालेलं आहे दिवाळी सणाला आणि प्रत्येक ताईने करून बघा. हे बघा, खूप सुंदर असं आपलं हे तोरण बनून तयार झालेलं आहे आणि खूप काही आपण त्याला डेकोरेटिव्ह करू शकतो. हे मी तुम्हाला भिंतीला देखील टांगून दाखवलेलं आहे. हे बघा, किती छान असं आपलं तोरण दिसत आहे. खूप सुंदर हे तोरण आपलं बनून ते तयार झालेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार, खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ सर्व मैत्रिणींना.